गाव करील ते राव काय करील ही म्हण तुम्ही सगळ्यांनी ऐकली असेल आणि अनुभवली सुद्धा असेल. आपल्या पूर्वजांनी अशा अनेक म्हणी अनेक अनुभवावरती लिहिल्या होत्या. याविषयीची तुम्हाला एक गंमत सांगतो. भट काकांनी जेव्हा पहिल्यांदा शेती घेतली होती तेव्हा शेतामध्ये सगळीकडे भुईमुंग लावला होता आणि गावामध्ये तेव्हा कोणीच भुईमुंग लावला नव्हता. भुईमुंगाला जेव्हा शेंगा आल्या तेव्हा गावातील सगळे उंदीर, डुक्कर, साळिंदर यांनी हा भुईमुंग फस्त करून टाकला. ज्वारी आणि बाजरीचं जेव्हा आपण पीक एकटेच घेतो तेव्हा पक्षी असंच पीक फस्त करून टाकतात. म्हणूनच जेव्हा आम्ही अनेक शेतकऱ्यांना, अहो तुम्ही तांदळाचं जुनं वाण का करत नाहीत, तेव्हा शेतकरी असं म्हणतात की गाव करील ते राव काय करील, कारण गावामध्ये जर एखाद्याने ते पीक घेतलं तर पक्षी ते पीक संपवून टाकतात. अनंत मनोहर यांनी लिहिलेल्या राब पुस्तकात कोकणातील एका गावाचं वर्णन आहे. लग्नापासून घर बांधणेपर्यंत ते शेतातल्या लावणीपर्यंत ते अगदी मैतापर्यंत सगळी कामं मिळून गाव करत होतं. त्यामुळे गाव सुखाने राहत होतं. मग रावाकडे कितीही पैसा असला तरी फरक पडत नाही, कारण जे गाव करेल ते राव करणार नाही. आता काय झालंय की गावही राहिलेले नाहीत आणि गावामध्ये राव सुद्धा नाहीत. अनेक गावं ओसाड पडले, त्यामुळे अशा ज्या जुन्या म्हणी आहेत त्या सुद्धा नामशेष होत चालल्यात. आपल्याकडे अशा अनेक म्हणी असतील तर आम्हाला कमेंट जरूर करा, कारण ह्या म्हणी अनुभवावरती लिहिलेल्या असतात. तुम्हाला अजून एक म्हण सांगतो, आधीच होती हौस त्यात पडला पाऊस. या म्हणीचा काय अर्थ आहे आम्हाला कमेंट जरूर करा. धन्यवाद. आरोग्यम् धनसंपदा.